संपूर्ण महाराष्ट्राला हेवा वाटावं असं पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक पाटणमध्ये उभा राहत आहे आणि त्यामुळे सर्व समाज बांधवांना आनंद झालेला आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह जो आहे तो आणि आनंद जो आहे तो या ठिकाणी ओसांडून वाहत आहे. प्रवीण काकडे साहेबांची या ठिकाणी आपण या संदर्भातली एक प्रतिक्रिया घेऊयात. सर, काय सांगाल, गेल्या अनेक वर्षांपासून समाज बांधवांचे स्वप्न होतं आणि हे स्वप्न कुठेतरी साकार होते.
आज खरं खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला दिशा देणारा एक प्रेरणादायी स्मारक महाराष्ट्रामधल्या दुर्गम भागातल्या ज्या सात जिल्ह्यामध्ये सुद्धा म्हटलं जातं की तिथं डोंगर दऱ्यामध्ये वाड्या वस्त्यावरती रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही, आरोग्याची सुविधा सुद्धा उपलब्ध नाही, अशा ठिकाणी माननीय त्या भागाचे नेते, पाटण तालुक्याचे नेते, राज्याचे मंत्री माननीय शंभूराज देसाई साहेब यांनी धनगर समाजाला दहा कोटी रुपये मंजूर केले. ही काही साधी बाधी गोष्ट नाहीये. याच्यातून ह्या स्मारकामधून विद्यार्थ्यांचा प्रश्न खऱ्या अर्थानं सुटणार आहे, त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. कारण या भागाचा विकास करायचा असेल तर शिक्षण शिक्षण खूप काळाची गरज आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते गुरगुरायला लावल्याशिवाय राहत नाही. आणि पाटण तालुक्यातील धनगर समाज बांधवाची जी मागणी होती ती खऱ्या अर्थानं रास्त होती की आमचा डोंगर दऱ्यामध्ये राहणारा धनगर समाज बांधव आहे, त्याला वसतिगृह पाहिजे, त्याला राहायला जागा पाहिजे, त्याला लायब्ररी पाहिजे. अशा प्रकारचं सुसज्ज स्मारक महाराष्ट्रामधलं दोन नंबरचं स्मारक हे पाटण तालुक्यामध्ये होते. मी खऱ्या अर्थानं सर्व समाज बांधवांचं, मंत्रिमंडळाचं आणि माननीय शंभूराज देसाई साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो की एवढा मोठा निधी देणारा हा महाराष्ट्रातला पहिलाच मंत्री आहे असं मला वाटतं.
एक वही विद्यार्थ्यांसाठी या उपक्रमांतर्गत तुम्ही डोंगर दऱ्यामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी प्रचंड मोठे काम उभा केलेलं आहे आणि त्यामुळं विद्यार्थी हा नेहमीच तुमच्या म्हणजे चळवळीचा विषय राहिलेला आहे. विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये या स्मारकाचा उपयोग कशा पद्धतीने होणार, कारण विद्यार्थ्यांसाठी पण वसतिगृह आणि विद्यार्थिनींच्यासाठी पण वसतिगृह या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातल्या अन्य तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी, समाज बांधवांनी यापासून काय प्रेरणा घेतली पाहिजे, कोणता आदर्श घेतला पाहिजे?
खऱ्या अर्थानं मी महाराष्ट्रामध्ये माझ्याबरोबर विकास झोरे असतील, बाबूशेठ शेळके असतील, यांनी खूप मला सहकार्य केलं की मी गेली पंचवीस वर्ष झाले, कारण माझ्या आयुष्याची सुरुवात ही पाटण तालुक्यामधील सामाजिक कार्याची झाली. कुठलाही डोंगरदऱ्यामधला समाज बांधव असेल त्याच्यापर्यंत वही पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं आम्ही केलं. त्याच्यामध्ये विकास झोरे साहेबांनी खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि मला तर असं वाटतंय की निश्चितपणे पाटण तालुक्यातला धनगर समाजातला वाड्या वस्त्यावरला डोंगरदऱ्यातला विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. आणि याचीच बाब म्हणून महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामधल्या प्रत्येक आमदारांना दखल घेऊन खऱ्या अर्थानं अशाच प्रकारचं स्मारक विद्यार्थ्यांसाठी उभं करावं असं माझी कळकळीची बाकीच्या आमदारांना सुद्धा विनंती आहे.
एक वही विद्यार्थ्यांसाठी ही जी तुम्ही चळवळ सुरू केलेली आहे, काय हेतू आहे त्या पाठीमागे?
माझा त्याच्या पाठीमागला एकच हेतू आहे की बहुजन समाजाचा असेल किंवा धनगर समाजाचा विकास करायचा करायचा असेल तर खऱ्या अर्थानं शिक्षण शिक्षण ही खूप गरजेची बाब आहे. शिक्षणाशिवाय समाजाचा विकास होऊ शकत नाही, नंतर बाकीच्या गोष्टी असतात. आणि खऱ्या अर्थानं आज धनगर समाज कुठला गेलेला असेल, पाठीमागे राहिला असेल, तो शिक्षणापासून वंचित आहे. आणि म्हणून मी एक वही ही योजना महाराष्ट्रभर राबवली. विद्यार्थ्यांना ऑनलाईन आम्ही सुद्धा फी भरत असतो. त्याच्यामध्ये मी वारंवार सांगतो की झोरे साहेबांचा त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सपोर्ट आहे. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांनी जर काम केलं की निश्चितपणाने समाजाला चांगले दिवस येतील. बाकीच्या गोष्टी सुद्धा आहेत त्याच्यामध्ये, पण जर शिक्षण घेतल्यानंतरच बाकीच्या गोष्टी आपल्याला सुविधा प्राप्त होणार आहेत. आणि आपण म्हटल्याप्रमाणे, पांढरे साहेब आपण म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये खूप काही करण्याच्या गोष्टी आहेत, पण यूज अँड थ्रो वापरा आणि फेका ही राजकीय नेते मंडळींनी आपला वापर केलेला आहे. त्याच्यामुळे सुद्धा मी एका वेगळ्या विषयाकडे चाललोय की शिक्षण ही खूप गरजेचीच आहे. पण धनगर समाज आजही अंधारात आहे, तो चाचपडतोय आणि चाचपडत असल्यामुळे त्याला शिक्षण खूप काळाची गरज आहे आणि शिक्षणापासूनच आपली प्रगती होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं धनगर समाजाला एस टीच्या आरक्षणाची मागणी आपल्याला मिळा नाही.
मी त्यावरती येणारच आहे. मी मी विचारतो, प्रश्नच विचारतो त्याच्यावरती, कारण या ठिकाणी बिरदेव कोळेकर साहेब आहेत, अनिल झोरे साहेब आहेत, आपले गणेशदादा केसकर आलेले आहेत, त्यांच्या पण प्रतिक्रिया घ्यायच्या आणि संपूर्ण महाराष्ट्राला ऐकायचं आहे की प्रवीणदादांची भूमिका आहे या संदर्भातली काय आहे.
बोलणार तेच बोलणार होतो.
या सर्व वादांनी या ठिकाणी आंदोलन तर सुरू केलं होतं, ते निवडणुकीमुळे खंडित झालं. आपण म्हणजे जे बोगस प्रमाणपत्र इश्यू करण्यात आले होते ते रद्द करण्यामध्ये या ठिकाणी यशस्वी झाले. पुन्हा एकदा ही लढाई उभी करावी लागणार आहे, काय करावं लागेल त्यासाठी?
त्यासाठी बरेच वर्ष झालं धनगर समाजाच्या एस टीच्या आरक्षणाची मागणी आपली प्रलंबित आहे, आपण सर्वांना ज्ञात आहे. खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्यामधला सगळ्यात मोठा मोर्चा पाटण तालुक्यामध्ये दोन हजार चौदा साली निघाला होता. त्या मोर्चामध्ये आम्ही सगळे समाज बांधव सहभागी होतो. आज या ठिकाणी आपले अनिल झोरे साहेब आहेत, गणेश केसकर आहेत, गुरु कोळेकर आहेत, आपण अमोल पांढरे साहेब आहात, सगळ्याच मंडळी या ठिकाणी आहेत. मला आपल्याला एकच कळकळीची विनंती करायची, राजकारण, गट, पक्ष, नेता ही भूमिका बाजूला ठेवून खऱ्या अर्थानं ज्याप्रमाणे मुंबईला आज जी काही चाललेल्या गोष्टी आहेत त्याचाच एक आदर्शाचा एक भाग घेऊन आपण सुद्धा समाजानं या चळवळीमध्ये सहभागी होऊन पुन्हा एकदा आपण सक्रिय लढा दिला पाहिजे. गेली पंच्याहत्तर वर्ष झालं धनगर समाजाला दुर्वट ठेवण्याचं महापाप इतर नेत्या मंडळींनी केलेलं आहे. थोडंसं डायव्हर्ट होऊन आपण एक एक होऊन आज खऱ्या अर्थानं धनगर समाजाच्या पदरात काय पडतंय का याचा विचार युवा पिढीने घेतला पाहिजे, हीच माझी कळकळीची आपल्याला विनंती आहे.
तुम्ही या चळवळीमध्ये परत सक्रिय व्हायला पाहिजे आणि अशी समाज बांधवांची इच्छा आहे आणि वैयक्तिक माझी पण इच्छा आहे की तुम्ही देखील या लढाईमध्ये सहभागी झालं पाहिजे.
मी नेहमीच समाजाचा कुठलाही कार्यक्रम असला तर मी नेहमीच सहभागी होत असतो, कारण माझी नोकरी सांभाळून ज्या वेळेला मला वेळ मिळतो त्यावेळेला मी निश्चित सहभागी होतच असतो. समाजाचा कुठलाही प्रश्न असला तर त्याच्यामध्ये हिरेने भाग घेतो. पण खऱ्या अर्थानं तुम्ही पण त्याच्यामध्ये आज सगळेच मान्यवर त्या ठिकाणी आहेत, मी सक्रिय नेहमीच राहणार आहे. पण माझा मेन मेन उद्देश असा आहे, धनगर समाजाला शिक्षण मिळालं पाहिजे. शिक्षण ते आजही मिळत नाही. मी सर्व धनगरवाड्यांचा सर्वे केला, त्याच्यामध्ये मला बघण्यात असं आलं की आज धनगरवाड्यावरती शिक्षणाची सुविधा उपलब्ध होत नाही. शिक्षण खूप काळाची गरज आहे. शिक्षण हे वाघिणी दूध दूध आहे. आपण सुद्धा लेंगरेवाडीच्या कार्यक्रमामध्ये आपण बोललेला होता, त्याच्यामध्ये आपण चांगलं मार्गदर्शन केलं होतं, मला आठवतंय. आपण सुद्धा धडपड करताय, सगळ्यांनी सक्रिय झालं पाहिजे. फक्त लोकांच्या मध्ये ही भावना अशी आहे, मी नेता माझा पक्ष माझा नेता, ही भूमिका जर निश्चितपणाने सोडली तर निश्चितपणे धनगर समाजाला चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आज जे पक्षांचे विचार तळागाळामध्ये तुम्ही रुजवत आहेत त्याच्यापासून फारकत घेऊन महान पुरुषांचा विचार जर तळागाळात पोहोचवला तर निश्चितपणे समाजाला दिवस चांगले आहेत.
निश्चितच धन्यवाद दादा, अ, आमच्याशी बोलल्याबद्दल आणि आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्याबद्दल. या स्मारकाच्या अंगानं अनेकांना आनंद झालेला आहे, पण त्यामध्ये जर सगळ्यात जास्त आनंद कोणाला झाला असेल तो काकडे साहेबांना झालेला आहे. कारण विद्यार्थी केंद्रबिंदू म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून ते चळवळ करतायत आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी ही एवढी मोठी वास्तू या ठिकाणी उभी राहते, अ, ते पाहिल्यानंतर त्यांना आणखीन आनंद झालेला आहे, त्यांचा आनंद द्विगुणित झालेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.